ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता वाटप करण्यासंदर्भातील लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. अखेर सरकारच्या माध्यमातून बैठकीमध्ये अत्यंत महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी जाहीर करण्यामध्ये आला आहे. ऑगस्ट महिन्याचा हप्ता कधी मिळणार याकडेच सर्वांचे लक्ष लागले होते. लाडक्या बहिणींना हप्त्याची गरज होती आणि त्यातच आता सरकारच्या माध्यमातून बैठकीमध्ये लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाचा आणि आनंदाचा निर्णय हा जाहीर करण्यामध्ये आला असून आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पैसे जमा करण्याची प्रक्रिया देखील सुरू केली जात आहे. थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती डीबीटी अंतर्गत ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता हा जमा केला जाणार आहे. बैठकीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री तसेच अर्थमंत्री अजित पवार यांच्या माध्यमातून लाडक्या बहिणींना दिलासा देण्यासाठी, सक्षम करण्यासाठी आणि स्वावलंबी बनवण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे निर्णय जाहीर करण्यामध्ये आले असून आता लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली आहे. जुलै महिन्याचा तेरावा हप्ता जमा झाल्यानंतर ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता कधी मिळणार अशी लाडक्या बहिणींना प्रतीक्षा होती आणि ही प्रतीक्षा आता सरकारच्या माध्यमातून संपवण्यामध्ये आली असून आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता हा जमा केला जाणार आहे. खरं तर सरकारला ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता हा ऑगस्ट महिन्यामध्येच द्यायचा होता, मात्र तांत्रिक अडचणीमुळे ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता वाटप करण्यास सरकारला उशीर झाला. पण मात्र आता सरकारने निर्णय घेतला असून आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता वाटप करण्यासाठी मंजुरी देण्यामध्ये आली असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. सरकारच्या माध्यमातून आता जिल्ह्यांची तसेच बँकांची यादी या ठिकाणी आता जाहीर करण्यामध्ये आली आहे. तर आता कोणत्या बँकेमध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे जमा केले जात आहेत, त्याचबरोबर तुमच्या बँकेमध्ये तसेच तुमच्या जिल्ह्यामध्ये नेमका हप्ता कधी मिळणार, तुमच्या बँक खात्यावरती ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता नेमका कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार, या संदर्भातील प्रत्येक महत्त्वाची अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट, लक्षपूर्वक आणि काळजीपूर्वक पाहत चला. तर आता लाडकी बहीण योजनेसंदर्भातील लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. लाडक्या बहिणींना ज्या बातमीची प्रतीक्षा होती अखेर ती बातमी सरकारच्या माध्यमातून देण्यामध्ये आली आहे. बैठकीमध्ये सरकारने अत्यंत महत्त्वाचे निर्णय या ठिकाणी जाहीर केले आहेत. बैठकीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील यांच्या माध्यमातून अतिशय महत्त्वाचे निर्णय घेण्यामध्ये आले असून आता लाडक्या बहिणींना दिलासा या ठिकाणी मिळाला असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. सरकारच्या माध्यमातून हप्ता वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यामध्ये आली आहे. जेवढी रक्कम लागणार होती ती सरकारने आता मंजूर केली असून राज्यातील साधारणतः दोन कोटी दहा लाख लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती ऑगस्ट महिन्याच्या चौदाव्या हप्त्याचे पैसे हे आता जमा केले जाणार असल्याची अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. खरं तर आता सरकारला जो ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता आहे तो या ठिकाणी ऑगस्ट महिन्यामध्येच द्यायचा होता, मात्र काही तांत्रिक अडचणीमुळे यामध्ये आता लाडकी बहीण योजनेची पडताळणी असेल किंवा इतर काही तांत्रिक अडचणीमुळे लाडकी बहीण योजनेचा जो ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता आहे तो वाटप होण्यास या ठिकाणी उशीर झाला आणि यामुळे सरकारवरती लाडक्या बहिणी नाराज झाल्या होत्या. आणि आता लाडक्या बहिणींची नाराजी दूर करण्यासाठी सरकारने अत्यंत महत्त्वाचं पाऊल या ठिकाणी उचललं असून आता ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता वाटप करण्यास या ठिकाणी मान्यता दिली आहे आणि त्यानुसार आता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती ऑगस्ट महिन्याचा हप्ता या ठिकाणी जमा केला जाणार आहे. सर्व पात्र असणाऱ्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती सरकारच्या माध्यमातून ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता या ठिकाणी जमा करण्याची प्रक्रिया सुरू केली जात आहे. लाडक्या बहिणींना वाटत पण नव्हतं की हप्ता मिळणार का नाही, मात्र आता सरकारने निर्णय घेतला असून लाडक्या बहिणींची प्रतीक्षा या ठिकाणी संपली आहे. आता लाडक्या बहिणींना कसलीही चिंता किंवा काळजी करण्याची काहीच गरज नाही. सरकारच्या माध्यमातून बँकांची यादी या ठिकाणी जाहीर झाली असून बँकांना आता पैसे वाटप करण्याच्या तातडीच्या सूचना या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून आता देण्यामध्ये आल्या आहेत. आता लाडक्या बहिणींची यादी देखील जाहीर करण्यामध्ये आली आहे. राज्यातील साधारणतः दोन कोटी दहा लाख लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती सरकारच्या माध्यमातून ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता जमा केला जाणार आहे आणि यासाठी सरकारने अधिकाऱ्यांना देखील या ठिकाणी तातडीच्या सूचना दिल्या असून आता कोणत्याही क्षणी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पैसे जमा झाले अशा प्रकारचा मॅसेज या ठिकाणी आता तुम्हाला देखील येणार आहे. सरकारच्या माध्यमातून हप्ता वाटप करण्याची पूर्ण तयारी या ठिकाणी झाली आहे. आता कोणत्या जिल्ह्यामध्ये आणि कोणत्या बँकेमध्ये सर्वात आधी पैसे जमा केले जाणार ते आपण पाहूयात. त्याचबरोबर तुमच्या बँक खात्यावरती नेमका ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार आहे ते देखील आपण सविस्तरपणे पाहणार आहोत. त्यासाठी फक्त आता राहिलेला दोन ते तीन मिनिटाचा व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहत चला. तर आता लक्षपूर्वक पाहत चला. या ठिकाणी आता स्क्रीनवरती पाहू शकता, बैठकीमध्ये सरकारने अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर केला आहे. ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता वितरित करण्यासंदर्भामध्ये सरकारची अत्यंत महत्त्वाची घोषणा या ठिकाणी आता झाली आहे. अखेर आता सर्व पात्र असणाऱ्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती सरकारच्या माध्यमातून ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता जमा केला जाणार असल्यामुळे आता कोणत्याच लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. सरकारने आता सहा बँकेमध्ये पैसे वाटप करण्याच्या तातडीच्या सूचना या ठिकाणी दिल्या आहेत. तर आता सर्वात आधी कोणत्या सहा बँकेमध्ये लाडकी बहीण योजनेच्या म्हणजेच की ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याचे पैसे हे जमा केले जाणार आहेत ते आपण पाहूयात. लक्षपूर्वक पाहत चला. या ठिकाणी आता स्क्रीनवरती पाहू शकता, पहिली जी अत्यंत महत्त्वाची बँक आहे ती म्हणजेच की एस बी आय. जर तुमचं bank account S B I बँकेमध्ये असेल तर आता तुमच्या देखील बँक खात्यावरती ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता हा जमा केला जाणार आहे. दुसरी बँक आहे ती म्हणजेच की H D F C bank, तिसरी बँक आहे या ठिकाणी I C I C I. लक्षपूर्वक पाहत चला, I C I C I या देखील बँकेमध्ये आता सरकारच्या माध्यमातून पैसे वाटप करण्याच्या सूचना देण्यामध्ये आल्या आहेत. त्यानंतर चौथी बँक ती म्हणजेच की I D B I असेल, या देखील बँकेमध्ये आता सरकारच्या माध्यमातून पैसे जमा केले जाणार आहेत. त्यानंतर पाचवी बँक या ठिकाणी पोस्ट असेल, या देखील बँकेमध्ये आता पैसे जमा केले जाणार आहेत. आणि त्यानंतर सहावी बँक म्हणजेच की बँक ऑफ महाराष्ट्र या देखील बँकेमध्ये आता पैसे जमा केले जाणार आहेत. आणि सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर ज्या बँकेमध्ये जुलै महिन्याचा तेरावा हप्ता जमा झाला आहे त्या सर्व बँकेमध्ये आता ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता हा सरकारच्या माध्यमातून जमा करण्याच्या सूचना या ठिकाणी देण्यामध्ये आल्या असल्यामुळे आता कोणत्याच लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. त्यानंतर आता कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वात आधी पैसे जमा केले जाणार तर लक्षपूर्वक पाहत चला, ऑगस्ट महिन्याचा जो चौदावा हप्ता आहे तो आता या ठिकाणी तीन टप्प्यांमध्ये वाटप केला जाणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये बारा जिल्हे, दुसऱ्या टप्प्यामध्ये बारा जिल्हे आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये बारा जिल्हे अशा पद्धतीने ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता तीन टप्प्यांमध्ये वाटप केला जाणार आहे. अशा पद्धतीने पहिल्या टप्प्यामध्ये काही जिल्हे, दुसऱ्या टप्प्यामध्ये काही जिल्हे आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये काही जिल्हे अशा प्रकारे हप्त्याचे वितरण केले जाणार असल्यामुळे लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची या ठिकाणी गरज नाही. आणि त्याचबरोबर आता एक लाडक्या बहिणींसाठी सरकारच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आले आहे, म्हणजेच की ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता या ठिकाणी मिळण्याचा आता मार्ग मोकळा झाला आहे, कारण की सरकारच्या माध्यमातून हप्ता वितरित करण्यासाठी पूर्ण तयारी या ठिकाणी झाली आहे. लाडक्या बहिणींची यादी देखील जाहीर झाली असून राज्यातील दोन कोटी दहा लाख लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती सरकारच्या माध्यमातून ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता हा जमा केला जाणार आहे. मात्र आता लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची जी बातमी आहे ती म्हणजेच की आता सर्वच लाडक्या बहिणींना ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता मिळवण्यासाठी एक छोटंसं काम या ठिकाणी करावं लागणार आहे. सोप्या भाषेमध्ये सांगणार आहे आता कोणतं काम करावं लागणार तर लक्षपूर्वक पाहत चला. लाडकी बहीण योजनेचा ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता असेल किंवा इथून पुढचे सर्वच हप्ते मिळवण्यासाठी लाडक्या बहिणींना ई के वाय सी करावी लागणार आहे. ई के वाय सी केली तरच तुम्हाला हप्ता मिळणार आहे, अन्यथा तुमचा हप्ता बंद केला जाणार आहे. जर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ हा या ठिकाणी घ्यायचा असेल तर तुम्हाला ई के वाय सी करावी लागणार आहे आणि ई के वाय सी केली तरच तुम्ही या ठिकाणी लाभासाठी पात्र असाल, अन्यथा तुम्हाला देखील वंचित केले जाणार आहे. तर आता ई के वाय सी का करावी असा देखील तुमचा प्रश्न असेल तर सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणींची पुन्हा एकदा या ठिकाणी पडताळणी करण्यामध्ये येत आहे आणि यामध्ये ज्या महिला बोगस पद्धतीने लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असतील अशा बोगस पद्धतीने लाभ घेणाऱ्या घेणाऱ्या महिलांना सरकारच्या माध्यमातून अपात्र करण्याचे काम सुरू असल्यामुळे आता सर्वच महिलांना ई के वाय सी करावी लागणार आहे. सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर लाडकी बहीण योजनेच्या हप्त्यांचा इथून पुढे लाभ घेण्यासाठी सर्वच महिलांना ई के वाय सी करावी लागणार आहे. तुम्ही ई के वाय सी केली तरच तुम्हाला हप्ता हा देण्यामध्ये येणार आहे. अशा पद्धतीने सर्वच महिलांनी ही म्हणजेच की ई के वाय सी करून घ्यावे अशा पद्धतीची ही महत्त्वाची बातमी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत होती. म्हणजेच की पुन्हा एकदा सोप्या भाषेमध्ये सांगत आहे, लक्षपूर्वक पाहत चला. सरकारच्या माध्यमातून सर्वच महिलांना ई के वाय सी करण्याचे आवाहन केले जात आहे आणि ई के वाय सी करण्यासाठी तुम्ही ई सेवा केंद्र असेल किंवा सी एस सी सेंटर या दोन ठिकाणी जाऊन तुम्ही फक्त पाच मिनिटांमध्ये ई के वाय सी करू शकता. त्यानंतर आता म्हणजेच की लाडक्या बहिणींना कोणतं काम करावं लागणार आहे, तर आता सर्वच महिलांना ई के वाय सी करावे लागणार आहे, हे तर आता तुम्हाला माहीत झाले असेल. आणि त्यानंतर आता ऑगस्ट महिन्याचा हप्ता हा कधी मिळणार ते आपण या ठिकाणी थोडक्यामध्ये पाहण्याचा प्रयत्न करू. त्यासाठी राहिलेला व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहत चला. तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, लाडकी बहीण योजना ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता आज अखेर आता खुशखबर समोर आली आहे. ऑगस्ट महिन्याच्या हप्त्या संदर्भामध्ये सरकारची देखील महत्त्वाची घोषणा या ठिकाणी झाली आहे. खरं तर ऑगस्ट महिन्याचा जो चौदावा हप्ता आहे तो ऑगस्ट महिन्यामध्येच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार होता. मात्र त्यामध्ये लाडक्या बहिणींची पडताळणी करण्यामध्ये आली आणि अनेक काही तांत्रिक अडचणीमुळे ऑगस्ट महिन्याचा हप्ता हा अद्यापही लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होऊ शकला नाही. आणि त्यातच आता सरकारने बैठकीमध्ये अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर केला असून आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्ता जमा करण्याची प्रक्रिया सुरू केली जात आहे. तर आता नेमका ऑगस्ट महिन्याचा हप्ता कधी मिळणार, तर आता समोर आलेल्या माहितीनुसार याच सणासुदीच्या काळामध्ये हप्ता हा जमा केला जाणार होता. मात्र हप्ता जमा होण्यास या ठिकाणी थोडा उशीर झाला. मात्र लाडक्या बहिणींना कसलीच काळजी करण्याची गरज नाही. समोर आलेल्या माहिती माहितीनुसार येत्या तीन ते चार दिवसांमध्ये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता या ठिकाणी जमा केला जाणार आहे. म्हणजेच की लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की येत्या तीन ते चार दिवसांमध्ये ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता जमा होण्याची दाट शक्यता आहे. तर अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.